बारामतीमध्ये सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला आणि आता त्या पराभवानंतर सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर घ्या अशी मागणी वारंवार होते. आज Kathewadi ग्रामस्थांनी या संदर्भात मागणी केलेली आहे की सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर घ्या. सुनेत्रा पवारांच्या समर्थनासाठी Kathewadi ग्रामस्थ सरसावले. राज्यसभेवर नियुक्ती करण्यासाठी ग्रामस्थांची मागणी. सुनेत्रा पवारांच्या समर्थनासाठी Kathewadi ग्रामस्थ सरसावले असून त्यांची राज्यसभेवर नियुक्ती करा अशी मागणी Kathewadi ग्रामस्थांनी केली आहे. बारामतीमध्ये सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी लढत झाली होती, ज्यामध्ये सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला आणि त्यानंतर आता त्यांना राज्यसभेवर घेण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
मी मिलिंद काटे, Kathewadi उपसरपंच. आज आम्ही सर्व अ, Kathewadi ग्रामस्थ, सरपंच, सदस्य व सर्व Kathewadi ग्रामस्थ यांनी सर्वांनी मते एक ठराव मान्य केलेला आहे की आदरणीय अ, सौ सुनेत्रा वहिनी यांना राज्यसभेवरती पाठवून आणि त्यांना केंद्रीय मंत्रिपद मिळावं असं पूर्ण ग्रामस्थांची इच्छा आहे. कारण अ, पूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघ आणि अ, पुणे जिल्हा यांना कार्यकर्त्यांना पाठबळ मिळण्यासाठी आमच्या सर्व Kathewadi ग्रामस्थांची मागणी आहे की अ, आदरणीय वहिनी साहेबांना राज्यसभेवरती खासदारकी मिळावी.